प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळेच महापुराचं संकट तीव्र बनल्याचा आरोप करत आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं नृसिंहवाडीमध्ये जलसत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतप्त आंदोलकांनी बसस्थानक परिसरात पुराच्या पाण्यात तीन तास ठिय्या आंदोलन केलं. अखेर शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. पण आंदोलनावेळी सरकारी अधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्यानं काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. निव्वळ प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यामध्ये mahapur येतो असा मतप्रवाह आता जोर धरू लागलाय. अलमट्टी धरणाची उंची, त्यात होणारा पाणीसाठा आणि महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांसह सरकारी यंत्रणेची अनास्था यामुळंच Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला दरवर्षी महापुराचा फटका बसतोय. त्याचा निषेध करण्यासाठी आज नृसिंहवाडीमध्ये आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं जलसत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. नृसिंहवाडीतील बसस्थानक परिसरात आलेल्या पुराच्या पाण्यात कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अलमट्टी धरणातून सध्या किमान पाच लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू व्हावा, पूरग्रस्तांना भरीव मदत मिळावी अशी मागणी धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, सत्यजित सोमण यांनी केली. दरम्यान आंदोलनावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली, तर काही महिला आंदोलकांना पाण्यात येण्यापासून पोलिसांनी रोखलं. त्यावेळी सुद्धा जयसिंगपूरच्या पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंके यांच्याबरोबर कार्यकर्त्यांची वादावादी झाली.
आणत नाही हो, मॅडम, आणत नाही आम्ही, आम्ही आणत नाही. म्हणजे म्हणजे दादागिरी करलाय काय? दादागिरी करलाय मावशीवर? दादागिरी करलाय? होय. अहो, आम्ही तुम्ही पाठवायला का बरं सांगा बरं? तुम्ही पाठवायला का बरं? कसं कसं म्हणताय? जसं त्याला येईल वाटत आंदोलन आहे साहेब, आंदोलन आहे. अहो, तुम्ही गांधीजी तुम्हाला असं म्हणलेलं का? गांधीजी चालत गेले, पाठीमागे लाखो लोक आली, तेव्हा ते ब्रिटिश सरकार असं म्हणलं का तू एकटा यायचं म्हणून? नाही मॅडम, असं करू नका. जो ज्याच्या घरात जळतंय ना, त्याच्या घरात जळतंय आणि ज्याच्या माझा ऊस पाण्यात आहे, माझं मला लोकांना माहित आहे.
अखेर शिरोळचे तहसीलदार कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पाटबंधारे विभागाचे संदीप दवणे यांनी आश्वासन दिल्यानंतर आजचं आंदोलन मागं घेण्यात आलं.
जे आहेत अलमट्टी धरणातून जाणार आहे ते वाढवण्यासंदर्भात एक आहे आणि जे पूरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी जनावरांसाठी चारा आणि लोकांसाठी राहण्यासाठी छावण्या याची सोय व्यवस्था करायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे प्रशासनाने पाटबंधारे विभाग पत्रव्यवहार तिकडे करणार आहे आणि जे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे निर्देश आहेत त्याच्याप्रमाणे आपले तालुका प्रशासन संपूर्ण चाऱ्या छावणीसाठी आणि पूरग्रस्तांसाठी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे छावण्या उभा करणार आहेत आणि चाऱ्याची व्यवस्था करणार आहे.
आणि साहेब, अनेक पत्र आम्हाला तुमच्याकडे
अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवावा आणि शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना योग्य मदत मिळावी, अन्यथा पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा धनाजी चुडमुंगे यांनी दिलाय.
जे अलमट्टीशी संपर्कात असतात त्या पाटबंधारे विभागामार्फत पाच लाखाचा विसर्ग करण्याचं पत्र आम्ही आत्ताच देतो असं आत्ता पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने ही कारवाई नाही झाली पुन्हा तर उद्या आणि आम्ही आंदोलन करणार आहे असा इशारा आम्ही आत्ताच्या या आंदोलनातनं दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आत्ता ह्या वर्षीचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं, हे कुठलंही तात्पुरतं किंवा मलमपट्टी म्हणून जे अनुदान किंवा मदत देतात कारण काय दरवर्षीचं नुकसान आम्हाला सहन होणार नाही. हे सगळं नुकसान शासनानं द्यावं असा प्रस्ताव तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला पाठवणार आहेत आणि ते होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहणार.
महापुराचा सर्वाधिक फटका शिरोळ तालुक्याला बसतो, पण सरकारी अधिकाऱ्यांना त्याचं सोयर सुतक नाही. यापुढं मात्र mahapur रोखण्यासाठी शासनानं योग्य पावलं उचलली नाहीत तर अत्यंत उग्र आंदोलन छेडू असा इशारा आंदोलन अंकुशच्या वतीनं देण्यात आला. या आंदोलनात दीपक पाटील, दीपक होगले, प्रदीप खोचरे, सत्यजित सोमण, शिवराज जाधव, सुकुमार वांगळे, मोहन माने, विनायक पोरे, अक्षय पाटील यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.